हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आज आपण निघालो आहेत घे भरारीच्या exhibition ला. हा exhibition होता एकोणतीस, तीस आणि एक. पण मला कालच माहिती पडलं की एक्झ इथे exhibition लागलेलं आहे म्हणून. तर मी म्हटलं आज अनाशी आपण ठाण्यामध्येच आहोत तर का नाही भेट द्यावी या exhibition ला, म्हणून मग रात्रीच विचार केला आणि आज सकाळी पटपट कामं आवरून आता दुपारच्या सुमारास मी चाललेले आहे exhibition एक्सप्लोअर करायला. तर नेमके हा exhibition होता कुठे? तर हा exhibition होता सी के पी हॉलला, एन के टी कॉलेजच्या बाजूलाच. आणि प्रसिद्ध असा सी के पी हॉल असल्याकारणाने कोणत्याही रिक्षावाल्याला सांगितलं तर ते सहजच आणून सोडून देतात. स्टेशनपासून फार तर पंधरा मिनटं लागतात. सर्वप्रथम एंट्री केल्यावर आपल्याला कोणत्या स्टॉलवर डिस्काउंट आहेत असे ते मला तीन कुपन दिलेले. आता आपण चाललेलो आहोत फर्स्ट फ्लोअरला. ही एंट्री आहे. छान असा सेल्फी पॉईंट त्यांनी केलेला आणि एंट्री केल्यावर आपल्याला प्रत्येक स्टॉलवर व्हिजिट केल्यावर असे छान छान गोष्टी पाहायला मिळेल. तर या स्टॉलमध्ये होत्या मार्गशीर्ष महिन्यासाठी लागणाऱ्या वस्तू आणि बाजूलाच होत्या स्वामींसा स्वामींच्या मूर्ती आणि भरपूर देवांच्या मूर्ती अशा आणि आर्टिफिशियल लॅम्प्स, गजलक्ष्मी, देवाच्या छान मूर्ती होत्या. छान असे फ्रीज मॅग्नेट होते सरस्वती यंत्राचे, स्वामींचे, तसेच रांगोळी काढण्यासाठी सा साचे होते. म्हणजे वुडन पण नाही आणि कागद पण नाही, असं वेगळ्या मटेरियलचं होतं आणि छानच होतं. काहीतरी हटके सगळ्या वस्तू होत्या. ह्या स्टॉलवर ऑक्सिडाईज ज्वेलरी एकदम छानच होती आणि क्वालिटीही खूप छान होती आणि हँडलूम सारीज आणि रेडीमेड ब्लाऊज पण खूप छान होते आणि कलमकारी, अजरक, अजून पटोला सिल्क आणि प्युअर सिल्कच्याही छान छान क्वालिटी होती. हँडलूम साडी सारीज होत्या आणि ह्या स्टॉलवर तर पैठणीपासून बनवलेल्या सर्व प्रकारच्या वस्तू होत्या. इथूनच लागूनच दुसरा हॉल होता, तिथे पण मार्गशीर्षसाठी लागणारे छान वस्तू होत्या. तोरण वगैरे असे खणाच्या बनवलेल्या वस्तू होत्या. हे नाईटवेअर्स होते, गाऊन पण छान प्रकारचे होते. कॉटन तर अप्रतिम असं आणि छान असंच exhibition होतं. खाण्याच्या वस्तू पण वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या आणि थोड्याशा वेळात तुम्ही व्हिजिट करून होऊ शकत नाही पूर्ण पूर्ण स्टॉल्स बघणं, म्हणून वेळ काढूनच अशा exhibition ना भेट दिली पाहिजे. आणि खरंच काही असे स्टॉल होते की ते फक्त exhibition च करतात, म्हणजे त्यांचं कुठेही शॉप नाही, ऑनलाईन करत नाही, काय नाही, फक्त exhibition. पण त्यांच्याकडे असणारी क्वालिटी एकच नंबर होती.
आपल्याला वाटतं की exhibition वस्तू महाग असतात, पण असं काही नाही. काही वस्तू फारच रिझनेबल मला वाटल्या आणि काही फार महाग असतात, पण ते आता आपल्यावर आहे ना, कोणती वस्तू घ्यायची कोणती वस्तू नाही. आणि जर काही युनिक पाहिजे असेल तर खरंच अशा त्या एखाद्या exhibitionला भेट देऊन नक्की खरेदी केली पाहिजे. आणि इथे लहान मुलांचे कपडे तर मला खूप आवडले. बघा, मी फक्त नजर टाकण्यासाठी आलेली आणि बघण्यासाठी तर एवढी शॉपिंग मी केली. चला तर मी दाखवते मी काय घेतलं. तर हा मी स्वामींचा मॅग्नेट घेतला फ्रीजला लावण्याचा, स्वामींची मूर्ती असलेला, छान वाटलं मला तर. आणि हा रांगोळीचा एक साचा घेतला, आता मार्गशीर्ष येत आहे आपला, त्याच्यासाठी. आणि हा देवघरासाठी लावायला खणाचा हँडमेड हाताने बनवलेला तोरण घेतला मी. म्हणजे याला कसंही आपण वॉश करू शकतो. आणि आणि महत्त्वाचं आणि सगळ्यात एक काहीतरी वेगळी साडी, माझ्याकडे अशी महालक्ष्मी आईला घालायला साडी नव्हती, ही गोलच साडी आहे, फक्त एक्स्ट्रा पदर तिला दिलेली आणि मला ती खूप आवडली म्हणून मी देवी आईसाठी ती घेतली. एक कुर्ती घेतली मला, कुर्ती सेट आहे हा, थ्री पीस आहे आणि याचं कॉटन पण खूप छान आहे. आणि दुसरी कॉटनचीच कुर्ती घेतली मी. आणि हा अल्फाईनचा नाईट गाऊन, त्याची पण क्वालिटी छानच आहे. आणि एक काहीतरी नवीन म्हणून वन पीस टाईपमध्ये नाईटवेअर आहे हा. आणि एक हा सिवलेसमध्ये नाईट गाऊन आहे. तसेच एक छोटंसं आणि क्यूट असं मी नेकलेस घेतलेला आहे आणि प्राईजच्या मानात तर खूपच छान भेटलं मला. आणि त्यांच्याकडे पण एकच राहिलेला शेवटचा दिवस होता म्हणून, आणि एकच राहिला म्हणून मी घेऊन टाकला तो. तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला exhibition कसं वाटलं ना, माझी शॉपिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छानशाच व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.